निवडणुकीसंदर्भातील नवीन अपडेट पाहूयात live in Maharashtra news channel. सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठीच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी सात उमेदवार तर नगरसेवक पदासाठी आठ उमेदवारांनी सर्वपक्षीय तसेच महाविकास आघाडी, अपक्ष असे शहाऐंशी उमेदवारी अर्ज आज निवडणूक अधिकारी नीता सावंत यांच्याकडे दाखल करण्यात आले.
नगरपंचायत निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी नामनिर्देशनपत्र दाखल करायच्या शेवटच्या दिवसापर्यंत एकूण सात उमेदवारांनी आठ नामनिर्देशनपत्र सादर केलेली आहेत आणि प्रभागात प्रभागाच्या सदस्यांसाठी एकूण सतरा प्रभागांमधून चौऱ्या चौऱ्याऐंशी उमेदवारांनी शहाऐंशी नामनिर्देशनपत्र नामनिर्देशनपत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत दाखल केलेली आहेत.
याचवेळी कणकवलीमध्ये नगरपंचायत निवडणुकीसाठी शहर विकास आघाडीला शिंदे यांच्या शिवसेनेने पाठिंबा दिलाय. कणकवलीत दोन्ही शिवसेना एकत्र पाहायला मिळणार. उमेदवारी अर्ज भरताना राजन तेली आणि संजय आंग्रे यांची एकत्र उपस्थिती पाहायला मिळाली. Bureau news, live in Maharashtra news, Kankavli.